उपस्थित मान्यवरांच्या साक्षीनं, तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं आज माळेगावमध्ये एक नव्या इतिहास पर्वाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, हे इतिहास पर्व आहे विकासाचं, हे इतिहास पर्व आहे एक नवं माळेगाव शहर घडवण्याचं, हे इतिहास पर्व आहे या माझ्या माळेगावच्या मातीला एक नवी ओळख देण्याचं. आणि म्हणून मित्रांनो, आज या ठिकाणी हे दोन्ही नेते या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आदरणीय रंजन काका असतील, बाळासाहेब भाऊ असतील, या माळेगावमधील दीपक बापू असतील, असे अविनाश बापू असतील, असे अनेक माळेगावमध्ये कार्यरत असणारे, परिसरामध्ये कार्यरत असणारे ज्येष्ठ नेते या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी या माळेगाव नगरपंचायतची जी पहिली निवडणूक आहे ती निवडणूक या ठिकाणी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, हे करत असताना आपण जर बारकाईने विचार केला, माळेगाव ग्रामपंचायतीची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाली. त्यानंतर अनेक या स्थित्यंतर झाली, अनेक या ठिकाणी अनेक कुटुंबातील या माळेगावच्या परिसरातील अनेक लोकांनी या ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व केलं, अनेक सरपंच उपसरपंच होऊन गेले, अनेक सदस्य झाले. परंतु मित्रांनो, आपली प्रमुख अडचण होती आपल्या गावाचा विकास होत होता. एक बारामती शहराशेजारी एक माळेगाव, एक नवं उपनगर, नवं शहर विकसित होऊ पाहत होतं. परंतु या नव्या शहराला ओळख द्यायची असेल, या नव्या शहराचं रूपांतर ज्याप्रमाणे पुणे शेजारी पिंपरी चिंचवड डेव्हलप झालं, त्याच पद्धतीनं या विकसित बारामती शेजारी असणारं हे माझं माळेगाव छोटंसं गाव, हे गाव कसं विकसित होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी सर्वांमध्ये आपण या ठिकाणी नगरपंचायतची स्थापना झाली. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं फार मोठं आपल्याला सहकार्य झालं. आणि मित्रांनो, मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो, आपल्या माळेगाव ग्रामपंचायत असताना आपलं आर्थिक बजेट होतं फक्त पाच कोटी रुपये. आणि मित्रांनो, आपली नगरपंचायतची स्थापना झाल्यापासून आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या माळेगाव ग्राम नगरपंचायतच्या विकास कामांसाठी तीनशे बासष्ट कोटी रुपये मंजूर करून ठेवलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, एका दृष्टीनं जर आपण पाहायला गेलो, एक दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर विकासाचा ठेवला तर आपल्या नक्कीच हे लक्षात येतं की हा विकास पर्वाला या विकासाचे पायी होण्याची जबाबदारी आपली आहे. काम करा, कामातूनच विश्वास विश्वास निर्माण होतो. आणि या तत्वावर काम करण्यासाठी अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर जे उमेदवार दिलेले आहेत ते या ठिकाणी सगळे तोलामोलाचे उमेदवार आहेत. मित्रांनो, इच्छुक अनेक जण होते, अनेकांची मागणी होती, परंतु त्या ठिकाणी काम करत असताना जे व्यक्ती जे उमेदवार देत आहेत ते सुद्धा एक माणसं आहेत, त्यांना कोणाला तरी थांबावं लागते, कोणाला तरी संधी द्यावी लागते. इथं संधी मिळाली म्हणजे विकासाचं पाईक होण्याची आपली त्या ठिकाणी संधी मिळालेली. माझ्या तमाम माळेगावकरांना आव्हान आहे, या सभेच्या निमित्तानं, या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी जर अजूनही कोणी वेगळा विचार करत असेल तर त्यांनी या विकासाच्या रथाला आपला हातभार लावण्यासाठी दोन पावलं मागं सरून या विकासाच्या रथाला हातभार लावावा, याच्यामध्ये सहभागी व्हावं. मित्रांनो, ही निवडणूक ही कुठलीही एका व्यक्तीची गावकीची भावकीची नाही, ही निवडणूक आपल्या सर्वांच्या विकासासाठी हातात घेतलेली निवडणूक आहे. माझ्या माळेगावच्या सर्वसामान्य नागरिकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि मित्रांनो, आपण जर बारकाईने विचार केला तर या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजप राष्ट्रवादी युतीचं सरकार आहे. आणि मित्रांनो, आपण जर या विचाराबरोबर राहिलो नाही, या विचाराशी आपण सुसंगत राहिलो नाही, तर मित्रांनो आपल्याला आपल्या गावचा विकास होणार नाही. आपल्याला जर आपल्या गावचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर या विकासाच्या या पॅनल बरोबरच या जनमत आघाडी जी झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत आणि भाजप पुरस्कृत या आघाडी बरोबरच आपल्याला राहणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती, माझ्या आपल्या सर्वांना आव्हान आहे, या ठिकाणी माळेगावमध्ये यापूर्वी आता प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, बस स्थानक असेल, आता निरा बारामती रोडचं चौपदरीकरण असेल, माळेगाव परिसरात नुकताच पावणेवाडीवरून येणारा रोड असेल, त्याचं काम केलेलं असेल, प्रत्येक कामाला कोट्यावधीचा निधी पाहिजे असेल तर दादांचा नेहमी धरता हात. आपण ज्याप्रमाणे म्हणतो एखादा वाढपी आपला ओळखीचा असेल तर आपल्याला थोडंसं आपल्या मनासारखं चांगलं मिळतं. तसंच आता आपल्या राज्याचे अर्थमंत्री दादा आहे, वाढपी आपल्या ओळखीचा, याचा फायदा करून घ्या माळेगावकरांनो, हीच आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. या विकासाच्या रत्न जर पाईक व्हायचं असेल तर दिलेला सर्व पॅनल आपल्याला या ठिकाणी बहुमताने निवडून देणं गरजेचं आहे. या पद विकसित पाया सुविधा ज्या काय करायच्या ते दादा आपल्याला सांगतीलच. मित्रांनो, माझी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती आहे, नम्र आव्हान आहे. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, राज्यात निवडणुका झाल्या, ते करत असताना दादा आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. माळेगावच्या इतिहासामध्ये रात्री बारा वाजता येऊन यार्डामध्ये डबा खात कारखान्याचं काम बघणारा एकमेव चेअरमन असेल अजितदादा पवार आहे ते. म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना आव्हान आहे, या ठिकाणी आपल्याला जर बारकाईने विचार करायचा असेल तर आपल्याला पॅनलच्या विचाराशी जाणं गरजेचं आहे. म्हणून जुनून हो दिल में तो मुश्किल भी राह बनती है, कदम जो रुकते नहीं किस्मत भी झुक जाती है, जीत उन्हीं की होती है जो हार से डरते नहीं, मेहनत की आग ही इतिहास रच जाती है. म्हणून आपण सर्वांनी एकमुखानं सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेस जन्म भाजप जनमत विकास आघाडीचा.